नाशिक महानगरपालिकेतील तब्बल 4 वर्षांच्या प्रशासकीय राजवटीचा आज अधिकृतपणे अंत झाला. नवनियुक्त महापौर हिमगौरी आडके यांनी आज महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीतील महापौर कार्यालय आणि महापौर निवासस्थानात विधिवत पूजा करून प्रवेश केला. मंत्रोच्चाराच्या गजरात पार पडलेल्या या पूजाविधीमुळे सोहळ्याला विशेष मंगलमय स्वरूप प्राप्त झाले. प्रशासक राजवटीमुळे गेल्या 4 वर्षांपासून बंद असलेले महापौर दालन आणि निवासस्थान आज पुन्हा एकदा लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीने गजबजले. पूजाविधी आटोपल्यानंतर महापौर हिमगौरी आडके यांनी अधिकृतरित्या आपल्या खुर्चीवर बसून महापौर पदाचा पदभार स्वीकारला. त्यांच्या या पदग्रहणानंतर आजपासून नाशिक महानगरपालिकेचे पूर्णवेळ शासकीय कामकाज त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाले आहे. या घडामोडीमुळे महापालिकेतील राजकीय हालचालींना वेग आला असून शहराच्या विकासाबाबत नाशिककरांच्या अपेक्षा नव्यानं पल्लवित झाल्या आहेत. 4 वर्षांचा विकासाचा खंड भरून काढत नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणारे निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त होत आहे.
नक्कीच आपल्या संस्कृतीमध्ये पूजा अर्चा करून आपण कुठल्याही चांगल्या कामाला सुरुवात करतो आणि त्याचंच हे प्रतीक म्हणून आज महापौर कार्यालय आणि रामायण निवासस्थान जे आहे महापौरांचं, त्या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीत जे सांगितलं आहे तशी पूजा विधिवत करून आम्ही आज प्रवेश केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही औपचारिकता नसून एक काय म्हणतो, एक शुभ संकेत आहे की आता आपल्याला चांगल्या कामांना आणि पुढे जायच्या कामांना, विकासाच्या कामांना सुरुवात करायची आहे. आणि त्याच हिशोबाने उत्साहाने आणि शुभ संकेताने आम्ही आज या ठिकाणी कामाला सुरुवात करत आहोत. विकासाची पर्वणी म्हटल्यानंतर जसं 100 दिवसाचा प्लॅन आणि अजेंडा तो मी लवकरच तुमच्या समोर मांडणार आहे की कुठल्या कुठल्या ठिकाणी कसं कसं दौरे करणार आहे. त्याचबरोबर कुंभमेळ्याच्या पाहणी कुठपर्यंत आहे, किती कामं झालेली आहेत, त्याचं देखील एक नियोजनबद्ध कार्यक्रम जाहीर केला जाईल. आणि ते करत असताना नक्कीच नाशिककरांच्या ज्या काही भावना आहे, नगरसेवकांच्या, लोकप्रतिनिधींच्या ज्या काही त्यांच्या प्रभागामध्ये जी काही कामं विकासाची खोळंबली असतील किंवा ज्यांना गती देण्याचं काम आपल्याला करायचं आहे, कारण कुंभासाठी जे कामं आणि नाशिकच्या विकासासाठी जी कामं गेले 4 वर्षापासून काही प्रशासकीय कारणास्तव किंवा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे खोळंबली होती, त्याला आता आपण 24 तास नाही तर 48 तास असल्यासारखं काम करून प्रत्येक मिनिटात अजून एक मिनिटं कसा वाढेल ते बघून तेवढा स्पीड पकडून, तसं आम्हा सगळ्यांसमोरच आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आदर्श आहे आणि देवेंद्रजी फडणवीस हे देखील 16 तास काम करतात, 18 तास काम करतात, त्यांचा देखील आदर्श समोर आहे. त्यामुळे कामाला कुठेही मागे न पाहता आम्ही सगळेच जण लोकप्रतिनिधी एकमेकांचा हात धरून नाशिकच्या विकासाकडे पाहणार आहोत.